सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपची उमेदवारी मिळवण्यासाठी रस्सीखेच सुरू आहे. याच दरम्यान माजी खासदार अमर साबळे यांनी आपली उमेदवारी पक्की असल्याचे गृहीत धरून आपल्या प्रचाराचे रणशिंग पुणे येथून फुंकले आहे. सोलापूर भागातील जे मतदार पुण्यात राहतात त्यांच्याशी हितगुज करण्यासाठी शनिवार 9 मार्च रोजी सायंकाळी 5:30 वाजता पुणे निवासी सोलापूरकर स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. अमर साबळे यांनी थेट पुण्यातून प्रचाराचे रणशिंग फुंकल्याने साबळे यांचीच उमेदवारी पक्की समजली जात आहे. सोलापूर लोकसभेसाठी भाजपाकडून खासदार सिद्धेश्वर स्वामी, अमर साबळे, राजेश मुगळे, लक्ष्मण ढोबळे यांनी उमेदवारीची मागणी केली आहे. सर्वजण आपल्या नेत्यांच्या माध्यमातून प्रयत्न करत आहेत. अशातच माजी खासदार अमर साबळे यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. साबळे यांनी थेट पुण्यातून प्रचाराला सुरुवात केली आहे. सोलापूर लोकसभेचे समन्वयक म्हणून अमर साबळे यांनी 6 महिन्यांपासून मतदारसंघ पिंजून काढलाय. त्यामुळे त्यांना उमेदवारी दिल्यास निवडणूक सोपी जाईल असं भाजपा नेत्यांना वाटत आहे. यामध्ये एक पाऊल पुढे टाकत अमर साबळे यांनी थेट प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांची धाकधूक वाढली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.